नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सातेवाडी मैदानात एकूण 73 गट पळून झालेत आणि आता सेमीचा थरार आपल्याला बघायला भेटणार आहे. सेमी क्रमांक 1 ते सेमी क्रमांक 5मध्ये मित्रांनो टॉपच्या लढत आपण या व्हिडिओमार्फत बघणार आहोत. तर मित्रांनो, आज सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 7वरती कुमटेचा लाडू आपला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, शाकीरभाईंचा वजीर आपला सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 4वरून पळताना दिसणार आहे. त्याच सेमीमध्ये घरणिकीचा राजा विरुद्ध वजीर ही लढत आपलं बघायला भेटणार आहे. राजाची गाडी पब्लिकने लागली आहे, राजा आणि क्षेत्राची सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 8वरून. त्याच्यानंतर बिरजा, चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा बिरजा सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 5वरून आपला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, विनायक शेठ लेंगरे यांचा वाडगा आहे, तो सुद्धा सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 1वरून पळताना दिसणार आहे. तर या सेमीत घरणिकीचा राजा विरुद्ध वजीर विरुद्ध विनायक शेठ लेंगरे यांचा वाडग्या ही लढत आपल्याला बघायला भेटणार आहे. त्याच्यानंतर सेमी 4 मित्रांनो एकदम टफ होणार आहे. सेमी 4 वेगाचा शेवट सर्जा विरुद्ध छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन, त्याचा पायरा आहे बादल विरुद्ध पिंटू शेठ मोडक वडकी यांचा कॉकटेल. मित्रांनो, टॉपची लढत आपल्याला बघायला भेटणार आहे. तर सर्जाची गाडी आहे पब्लिकनी सेमी 4 तास 8, त्याच्यानंतर कॉकटेलची गाडी आहे सेमी 4 तास 6, त्याच्यानंतर लखनची गाडी आहे सेमी 4 तास 2. तर मित्रांनो, टॉपची लढत आपल्याला या सेमीमध्ये बघायला भेटणार आहे. त्याच्यानंतर शंभू बाजी ग्रुप खडकवासला यांच्या बुलेटच्या नावाने चिठ्ठी आहे सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 3मध्ये. सेमी 2वरून तास 3, सेमी 2 तास 3वरून शंभू बाजी ग्रुप खडकवासला यांची बुलेट आपल्याला पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, हे आहेत काही गट सेमी 1 ते सेमी 6मधले काही टॉप नंदींचे सेमी. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सेमी 4 वेगाचा शेवट सर्जा विरुद्ध लखन विरुद्ध कॉकटेल एक लढत, टॉपची मैत्रीपूर्ण लढत आपल्याला बघायला भेटणार आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.